तशी आमची भेट ही पूर्वनियोजितच होती. आठवड्याभरापूर्वीच आमचं ठरलं होतं की आपण एकमेकाला भेटलं पाहिजे आणि काल विशेषतः आपल्या भागात आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये जी सलग 2-3 दिवस अतिवृष्टी झाली, या बाबतीत जरांगे पाटलांनी थेट भूमिका शासनासोबत नुकसान भरपाई मिळण्याच्या बाबतीतही घेतली होती आणि माझाही या भागामध्ये नेटकाच दौरा झाला होता आणि आम्ही जवळपास तीच मागणी केली होती की बाबा, कुठलेही सोपस्कार न ठेवता यावेळी शेतकरी संकटात आहेत, त्याचे अगोदरच 2 वर्षापासून शेतीमालाचे भाव पडलेले आहेत आणि त्यांना मदत करणे, तात्काळ मदत करण्याची आणि सरसकट मदत करण्याची आवश्यकता आहे, असं आमची मागणी होती. आणि या बाबतीत थोडीफार चर्चाही करावी, राजकीय भूमिकेवरही चर्चा करावी या हेतूनं, कारण आम्ही गेल्या महिन्याभरामध्ये महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या सगळ्या चळवळीच्या नेत्यांना एकत्र करून काही सामाजिक आणि छोटे मोठे पक्ष यांच्यासोबत आमची चर्चा करणंही चालू आहे. जसं की गेल्या आठवड्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांसोबत आमची त्यांच्या पुण्याच्या घरी 2-2.5 तास चर्चा झाली. कपिल पाटील लोकभारतीचे, त्यांच्यासोबत चर्चा झाली. मधल्या काळामध्ये आमच्या परिवर्तन आघाडीचं शेगावला अधिवेशन झाल्याच्या नंतर जे अण्णाराव पाटील आहेत, लातूरचे धनगर समाजाचे मोठे नेते, त्यांची महाराष्ट्र विकास आघाडी यांच्यासोबतही चर्चा होऊन या आघाडीसोबत येण्याचा निर्णय बी झाला, तिथं कार्यक्रम बी झाला. या सगळ्या छोट्या छोट्या सगळ्या सहकाऱ्यांना जे चळवळीत आहेत महाराष्ट्रभराच्या, या सगळ्यांना भेटणे, बोलणे, त्यांच्यासोबत चर्चा करणे आणि आमचा हेतू एकच आहे की राजकीय दृष्ट्या सगळेच राजकीय पक्ष जे प्रस्थापित आहेत त्यांना छोटे छोटे पक्ष कमजोर करणे, त्यांना अडचणीत आणणे किंवा किंबहुना ते संपले पाहिजेत अशी रणनीती करणे किंवा या सगळ्या चळवळ्यांचा आणि त्यांच्या नेत्यांचा आणि या छोट्या पक्षांचा आवाज, जो सामाजिक आवाज आहे, सामाजिक प्रश्नावर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, कष्टकऱ्याच्या प्रश्नावर जे आवाज उठीत आहेत त्यांचा आवाज दाबण्याचा सातत्याने प्रयत्न होतो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांनी जे काही भूमिका घेऊन ते पुढे आले, ती एक फार मोठी चळवळ उभी केली. आमचा या बाबतीतली या सगळ्या चळवळ्या आणि त्याचे नेते राज्यभर विखुरलेले आहेत. ते काही एका दिवसाचे नाहीत. विशेषतः 20-20, 30-30 वर्ष त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ते टिकून ठेवून काम करतात. तिथले कळीचे प्रश्न उचलतात, आंदोलनं करतात, तुरुंगात जातात, वारंवार सरकारसोबत झगडतात. पण या सगळ्यांच्या नीतीमुळे ते हळूहळू कमजोर होताना दिसत आहेत, राजकीयदृष्ट्या कमजोर होताना दिसत आहेत. आणि त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी गुणवत्तेने चळवळ चालवलेली आहे, त्यांच्यात गुणवत्ता आहे, काही चांगुलपणा आहे, त्यांची समाजामध्ये त्या ज्या क्षेत्रात काम करतात त्या क्षेत्रात त्यांची थोडीफार इज्जत आहे, अशी काही माणसं आहेत. आणि मी तोही एक प्रस्ताव जरांगे पाटलाकडे मांडला त्या दिवशी बैठकीमध्ये. जवळपास आमची तासभराची चर्चा झाली आणि त्यांना सांगितलं की जरांगे दादा, आपण हे सगळं चालवत असताना सुद्धा, ठीक आहे, समोर महाराष्ट्राच्या निवडणुका आहेत, पण हे चालवत असताना आपण एक खबरदारी, एक काळजी घेऊ की हे महाराष्ट्रातले जे छोटे मोठ्या चळवळ्या आहेत, त्यांचे नेते आहेत, फार काही जास्त नाही, 10-15च्या आसपास असतील, ज्यांनी 20-20, 30-30 वर्ष झालं टिकून धरलेले आहेत आणि ही प्रस्थापित पक्ष त्यांना, नेते त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. आपण हे सगळे नेते सभागृहात म्हणजे विधानसभेत पोहोचले पाहिजे, याच्यासाठी तुम्ही, आम्ही आणि अनेक जणांनी मिळून एकत्रित प्रयत्न करू, जेणेकरून की त्यांचा आवाज मोठा होईल, ते प्रश्न मोठे होतील, एवढी आपण काळजी नक्की घेऊ. बाकी तुमची जी काही रणनीती आहे, तुमचं जे काही काम आहे किंवा तुम्हाला जी काही राजकीय भूमिका घ्यायची आहे, त्या बाबतीत तो तुमचा विषय आहे, पण एवढा आमचा मात्र विषय तुम्हाला स्वीकारावा लागेल. तर त्यांनी सरळ सरळ शब्दात सांगितले की अण्णा, तुमची सूचना किंवा तुमचा प्रस्ताव अत्यंत योग्य आहे. चळवळ्या टिकल्या पाहिजे, चळवळीतले नेते बी जिवंत राहिले पाहिजे राजकीयदृष्ट्या, आपण त्याची खबरदारी नक्की घेऊ, या बाबतीत त्यांनी आश्वासित केले आणि एवढंच आमचं बोलणं झालेलं आहे.